अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
गणेश हॉटेल ते आठवडे बाजारपर्यंत रस- रस्ते कॉन्क्रीटीकरणाचं उद्घाटन संजूभाऊच्या हस्ते केलेलं आहे.
लवकरच होणार आहे, लवकरच सुरू होणार आहे.
व्यापाऱ्यांना सर्वांना एक अ, अपेक्षा ठेवतो की ते किमान एक महिना तरी एकदम सहकार्य करू सन चांगला रो- रस्ता बनवून घेते.
उद्घाटन झालेलं आहे आणि विशेष म्हणजे अ, क- अधिकाऱ्यांचे क्वार्टरचं सुद्धा उद्घाटन झालेलं आहे.
तहसील दारांचं जे क्वार्टर आहे त्याचंही आज नवीन बांधकामाचं भूमिपूजन झालेलं आहे. आनंदनगर भागातील काही रस्त्यांचं भूमिपूजन झालेलं आहे. सातारा फाईलमधल्या कोळी भाग जे वाडा आहे तिथल्या काही रस्त्यांचं उद्घाटन झालेलं आहे. आणि मार्केटमध्ये गणेश हॉटेल ते रविवारचा बाजार इथलं जे रस्ता होता अतिशय खराब झालेला होता, त्याचंही आज भूमिपूजन झालेलं आहे. त्याचंही कॉन्क्रिटीकरण होणार आहे. शहरातील विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यांची कामं सुरू आहेत.
आज आम्ही गणेश हॉटेल ते आठवडे बाजारपर्यंत रस- रस्ते कॉन्क्रीटीकरणाचं उद्घाटन संजूभाऊच्या हस्ते केलेलं आहे. हां, इथे मला मी व्यापाऱ्यांचा नेता असल्यामुळे सर्व ना- व्यापारी लोक माझ्याकडे आले होते की निक्की भाऊ हा रस्ता करून द्या. त्यांनी त्यांची मागणी एकदम रास्त होती, म्हणून मी पुढाकार घेऊन आणि संजू भाऊला सांगून हा रस्ता करून घेतोय आम्ही. आणि याच्यामध्ये आम्हाला इथले स्थानिक नगरसेवक संतोष चौधरी उर्फ दाढी भाऊ यांचा खूप सहकार्य भेटलेला आहे. मी त्यांचाही धन्यवाद करतो आणि व्यापाऱ्यांना सर्वांना एक अ, अपेक्षा ठेवतो की ते किमान एक महिना तरी एकदम सहकार्य करू सन चांगला रो- रस्ता बनवून घेते.
आज माननीय संजयभाऊ सावकारे आमदार यांच्या हस्ते भूमिपूजन झालेलं आहे. हे गणेश हॉटेल तर डेली मार्केटपर्यंत काँक्रिटीकरण होणार आहे. फार तीस ते पस्तीस वर्षापासून या रोड विस्कळीत झालेला होता. फार पाणी बरसातमध्ये, पावसाळ्यामध्ये हे खूप व्यापारीचं आणि माझ्या गल्लीचे लोकांना खूप अडचण होती. ते अडचण सुटलेली आहे. लहान मोठ्या व्यापाऱ्यांसाठी सोयीचं होणार आहे आणि लवकरच सुरू होणार आहे.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
अरे राजांचं शिलेदार आम्ही, आमच्या रक्ताचा रंग एकाच, भगवा.
हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार. हा बिगड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठाने है माय भवानी.
कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा र. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.